सिंदेवाही तालुक्यातील मौजा येथील शासकीय जागेत गेल्या 5-6 वर्षापासून गावातील 7 ग्रामस्थांनी अतिक्रमण करून शासकीय जागा बळकवण्याचा प्रयत्न केला. याबाबत बॉडीच्या पाण्याने लाभधारक श्री विठ्ठल डानूजी कांबळे व इतर 12 शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला व आज शुक्रवारी 26 जानेवारी रोजी अनधिकृत बांधकाम हटवून शासनाने शासनाची जागा ताब्यात घेतली. यावेळी प्रशासनातर्फे सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आपापली कायदेशीर जबाबदारी पार पाडली व शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासातून कायमचे मुक्त केले.
आज दिनांक 25/1/2024ला तालुका सिंदेवाही, मौजा वानेरी येथील मामा तलाव गट नंबर 116 या तलावामध्ये जवळपास 2015 पासून अतिक्रमण करण्यात आलेले होते आणि ते अतिक्रमण आज हटवण्यात आलेले आहे. आणि हटवण्याच्या वेळेस महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्रामपंचायतचे कर्मचारी, अधिकारी यांच्या सहकार्याने आज हे अतिक्रमण हटवण्यात आले आणि त्यांचे मनापासून मी आभार मानित आहे.